नमस्कार मैत्रिणी, मी Archana, Archana fashion world मराठीमध्ये तुमचे स्वागत करत आहे. चला तर आपण सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन पाहूया. तर ब्लाऊजची उंची आहे 13, घडी 9ची आहे ब्लाऊजची आणि गळा घेतलेला आहे मी 2.25 इंच, शोल्डर आपला 5.25 इंच आहे. ब्लाऊजची गळ्याची उंची घेत आहे मी 8.5 इंच, आडवे माप घेत आहे 3 इंच आणि याचं मी बॉक्स आखून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि मटका आकार आपण गळ्याचा आखून घेणार आहोत. हे बघा अशा प्रकारे मटका आकार आखून घ्यायचा आहे. खूप सुंदर अशी डिझाईन आहे आपली ब्लाऊजची. आणि तो आकार दुसऱ्या बाजूला पलटी करून घ्यायचा आहे कापड, म्हणजे हे बघा आहे असा उमटतो तो आपण डार्क करून घ्यायचा आहे. त्याच्यावर हे बघा नंतर ना ब्लाऊजचं कापड घ्यायचं आहे, ब्लाऊज पीसचं, आणि कापड खालच्या बाजूला ठेवायचे आणि त्याच्यावर नंतर ना आपण जे आखलेलं आहे अस्तरवर कापड ते ठेवून द्यायचं आहे. आणि हलू नये म्हणून आपण हे बघा टाचण्या लावून घ्यायचेत, इकडे इकडे बाजूला हलू नये म्हणून अस्तर त्याला आपण टाचण्या लावून घेतले आहे. आणि गळ्याला आपण गळ्याबरोबर शिलाई घालून घेणार आहोत पूर्ण अशी. हे बघा शिलाई घालून घेतलेली आहे. आता टाचण्या काढून घ्यायच्या आहेत आणि गळा कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आता गळ्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे, टिपकट होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आणि हे बघा अस्तरवर दाब टिप देऊन घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला जे कापड शिलाई आहे ते आलेले आहे ते अस्तरच्या बाजूला पाहिजे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण अस्तरवर गळ्याला आपण दाबटीप देऊन घेणार आहोत. म्हणजे काय होतं की कॅनव्हास जर नाही वापरलं तरी खूप फिनिशिंगमध्ये छान असा आपला गळा तयार होणार आहे. हे बघा अस्तरवर आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. आता गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि गळ्याला आपण शिलाई घालून घ्यायची आहे व्यवस्थित अशी चारी बाजूनी. तर मैत्रिणी आपल्या चॅनलवर आपण खूप छान छान अशा ब्लाऊज डिझाईन पाहणार आहोत, यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की डिझाईन कशी वाटली. हे बघा खूप सुंदर आपली डिझाईन तयार होणार आहे. आता आपण गळ्याला शिलाई घालून घेतलेली आहे. आता काय करायचं, अस्तर बरोबर चारी बाजूने ब्लाऊजला शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा आपलं जेवढे अस्तर आहे तिथून चारी बाजूने शिलाई घालून घ्यायची आहे. हे बघा आपण चारी बाजूने शिलाई घालून घेतलेली आहे ब्लाऊजला. आणि राहिलेले ब्लाऊज पीसचे कापड अस्तर बरोबर कट करून घ्यायचं आहे जास्तीचं. हे बघा अशा प्रकारे चारी बाजूने कापड आपल्याला जास्तीचं कट करून घ्यायचं आहे ब्लाऊज पीसचं. हे बघा कापड कट करून घेतलेलं आहे आपण. आता एक पट्टी घ्यायची, त्याला थोडीशी दुमड घालायची आणि त्याला शिलाई घालून घ्यायची आहे.
आणि ही पट्टी आता आपण पाठीला बसवून घेणार आहोत. हे बघा, मी पूर्ण व्हिडिओ पट्टीचा दाखवला नाही कारण की आपला व्हिडिओ मोठा होतो. आणि हे बघा, पट्टी आतल्या बाजूला दुमडून त्याला शिलाई घालून घेतलेली आहे. हे बघा, आपण पट्टी बसवून घेतलेली आहे. आता व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची गळ्याची आणि 1 इंचच्या अंतराने आता टिक करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, अशा प्रकारे आणि आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे बाहेरच्या बाजूने एक आकार देऊन घ्यायचा आहे, तो पलटी करून दुसऱ्या बाजूला हे बघा असा ठेवून द्यायचा आहे. आणि म्हणजे काय होतं, तो आकार दुसऱ्या बाजूला उमटला जातो आणि तो आकार आपण डार्क करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आकार आपण डार्क करून घेतलेला आहे. आता काय करायचं, गळ्याच्या आतल्या बाजूला आपण लेस बसवून घेणार आहोत. हे बघा, आपण लेस बसवून घेतलेली आहे आतल्या बाजूला गळ्याच्या. आता जो आपण आकार देऊन घेतला होता बाहेरच्या बाजूला, तिथं पण आपण लेस बसवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे गळ्याला आपण पूर्ण लेस बसवून घ्यायची आहे बाहेरच्या बाजूने. आता दुसऱ्या पण बाजूला अशाच प्रकारे लेस बसवून घ्यायची आहे. हे बघा, मी लेस बसवून घेतलेली आहे. आता आपली डिझाईन तयार झालेली आहे. आणि हे बघा, शो बटन मी बसवून घेतले. तर मैत्रिणींनो, नंतर आपण टक्स पाटीला पाठीमागच्या बाजूचे घेणार आहोत, ते नंतर आपण घ्यायचे आहेत. तर कशी वाटली डिझाईन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.